जिलेबी म्हटली की सगळ्यांनाच अवघड वाटते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत जिलेबी ही रेसिपी अशी की ती सगळ्यांना आवडते. तर मग वरून कुरकुरीत आणि आतून एकदम ज्युसी अशी आपली जिलेबी तयार होणार आहे फ्रेंड्स. अशी मस्त तुम्ही बघू शकता, एकदम छान अशी आपली ही जिलेबी तयार होते. बघताच तोंडाला पाणी सुटते अशी जिलेबी तयार झाली. तर Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे फ्रेंड्स. तर आज आपण रबडी आणि जिलेबी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेले आहे. त्याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची थोडीशी पाहिजे तशी, कारण आपली जिलेबी पण गोडच असणार आहे. तर मग त्याच्यात आपल्याला साखरेचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं आहे. आणि नंतर मग गॅसवर आपल्याला हे दूध उकळायला ठेवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण बासुंदी बनवतो किंवा दूध आटवतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे दूध आटायला ठेवायचं आहे. आणि मधून मधून आपल्याला हे दूध हलवत राहायचं आहे चमच्याने. आता आपण जिलेबीसाठी पाक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर थोडंसं फिक्कं वाटत असेल, जास्त गोड आवडत नसेल तर 1 वाटी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यात आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचे फ्रेंड्स. तर आता आपण त्याच्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेऊ. तुम्हाला जर याच्यात कलरसाठी जर फूड कलर पाहिजे असेल तर फूड कलरही तुम्ही जिलेबीसाठी टाकू शकता. आता मी गॅस पेटवून घेऊ आणि त्याच्यात आपला हा पाक आपण तयार करायला ठेवून देऊ. आणि हा पाकही आपल्याला साखर विरघळेपर्यंत मिक्स करायचा आहे. अधूनमधून थोडंसं हलवत राहायचं आहे आणि कमी गॅसवरच ठेवायचं आहे, म्हणजे आपला पाक एकदम मस्त आणि असा थोडासा चिपचिपा तेलकट होईपर्यंत, तेलकट वाटला का जास्त आपल्याला तो एक तार वगैरे काही बनवायची नाही आहे त्या पाकाची. आता आपण जी रबडी बनवायला ठेवली ती आपल्याला घट्ट होण्यासाठी मी काही काजू आणि एक वेलदोडा हे आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पावडर तयार करून घ्यायची, 7-8 काजू आणि वेलदोड्याची. म्हणजे मग आपली ही जी आपण रबडी बनवू त्याला असं दाटसरपणा येईल आणि एकदम घट्ट अशी ही आपली रबडी तयार होईल फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही अशी मस्त ही आपली रबडी तयार होते. आणि आपला पाकही आता भरपूर उकळलेला आहे. त्याच्यात आपल्याला 2 हिरव्या वेलदोडे टाकून घ्यायचे हिरव्या, आणि नंतर आपल्याला त्याच्यात कमीत कमी 7 ते 8 असे केसरचे दाणे टाकून घ्यायचे. केसर नसेल तुमच्याकडे तर फूड कलरही तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आणि हलवून घ्यायचं आहे आणि कमीत कमी आपला हा पाक आता चेक करून घ्यायचा आहे, झालेला आहे आपला हा पाक. मग तो आपण साईडला ठेवू. असं बोटाने चेक करून घ्यायचा आहे. थोडंसं असं चिपचिपा वाटला, तेलकट वाटला का मग उतरून घ्यायचा आहे तो. जास्तही आपल्याला कडक पाक बनवायचा नाही किंवा एक तारीचा पाक बनवायचा नाही. आता ही रबडी आपली होत आलेली, तुम्ही बघू शकता अशी मस्त घट्ट तयार झालेली. आता जिलेबीची आपण तयारी करू. तर एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यात मी 1 वाटी भरून फुल भरून घ्यायची आणि मैदा टाकून घ्यायचा आहे त्याच्यात. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला इनो पावडर, जी इनो येतो आपण बाजारात, फ्रूट सॉल्ट म्हणतात त्याला, तर ते टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा थोडंसं तूप टाकायचं आहे मोहनासाठी आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदर कोरडं चांगलं मिक्स करायचं आहे आणि नंतर मग पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे आणि थोडंसं असं जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसर नाही असं बॅटर तयार करायचं आहे. जे भज्यापेक्षा थोडंसं पातळ करायचं, भज्यांचं पीठ भिजवतो आपण त्याच्यापेक्षा थोडंसं नॉर्मल आपल्याला पातळ करायचं, असं बोटाने चेक करून घ्यायचं आहे. आता हे आपलं बॅटर तयार झालं आहे. मग ते झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे साईडला. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि साईडला ठेवून देऊ. मग 10 मिनटानंतर आपल्याला जिलेबीची तयारी करायची. तर एक ग्लास घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये पायपिंग बॅग येतात अशा बाजारात, केकच्या शॉपमध्ये तुम्हाला त्या भेटून जातात, किंवा नाही तर तुम्ही दुधाची थैली तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यात आपल्याला हे जे आपण जिलेबीचं बॅटर तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पूर्ण ओतून घेऊ आपण ते बॅटर आता त्याच्यात. आणि नंतर मग त्याचं वरून तोंड आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे आणि खालचा जो टोक आहे आपल्याला तो नंतर आपण जेव्हा आपलं तेल गरम होईल, तेल किंवा तुपात जर जिलेबी तळायची असेल तुम्ही ते घेऊ शकता. आणि शक्यतो पसरट कढई घ्या. पसरट कढई घेतल्यामुळे काय होईल म्हणजे जिलेबी तुमची चांगली व्यवस्थित तळली जाईल. आता हे जे आपण पायपिंग बॅगमध्ये जे आपण बॅटर भरलेलं आहे त्या पायपिंग बॅगचं तोंड आपल्याला थोडंसं नॉर्मल कापून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला जिलेबी काढायला सोपं जाईल. आणि मागून आपण त्याचं तोंड हे पॅक करून घेतलेलं आहे. आता तेल आपलं तापलेलं आहे. मग अशा पद्धतीने एक साईडलाच आपल्याला जिलेबी काढायची, मध्यभागी काढायची नाही, काठा काठालाच काढायची. म्हणजे बरोबर तुमच्या 3 जिलेबी आपल्या एका कढईमध्ये बसू शकता. आणि गोल गोल फिरवून आणि नंतर मग शेवटचा भाग असा मध्यभागी जॉईंट करायचा आहे, म्हणजे आपली ही जिलेबी तयार होती. थोडीशी प्रॅक्टिसची गरज आहे याला, पण नवीन नवीन थोडा त्रास होतो, पण नंतर तुम्ही शिकून जाल. अशा आरामात आणि दोन्ही साईडने आपल्याला उलटपालट करून ही आपली जिलेबी काढून घ्यायची. तर अशी मस्त ही आपली जिलेबी तयार झालेली तुम्ही बघू शकता. अशी मस्त, जास्त गोल्डन ब्राऊनही करायची नाही, वर आली कुरकुरीत वाटायला लागली का लगेच काढून घ्यायची. आणि गॅस शक्यतो आपल्याला मीडियम ठेवायचा, जास्त फुले नाही आणि जास्त कमी पण नाही. आता दुसऱ्या बंदा पण तुम्हाला जिलेबी काढून दाखवते. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला साईडला काढायची, मध्यभागी काढायची नाही, एक एक कोपऱ्याला साईडला काढायची. म्हणजे ती काय होते, पहिली जिलेबी आपली तरंगून साईडला जाते, मग तिथे जागा रिकामी होती, मग दुसऱ्या ह्याच्यात टाकायची. म्हणजे त्या जिलेबी आपल्याला एकमेकाला चिपकत नाही, अशा मोकळ्या मोकळ्या आपल्या जिलेबी मस्त व्यवस्थित येत. आणि 3 जिलेबी आरामात पसरट कढई असली तुमची तर त्याच्यात आरामात आपले हे 3 जिलेबी बसू शकता. आणि आता बघू शकता हे पण मस्त अशा काढून झालेले आहेत त्या जिलेबी. आणि त्या पण दोन्ही साईडने आपल्या उलट चिमट्याने उलट पालट करून अशा दोन्ही साईडने आपल्याला त्या व्यवस्थित तळून घ्यायची ती जिलेबी. अशा क्रिस्पी अशा मस्त आपली ही जिलेबी तयार होतात. तुम्ही बघू शकता रंग पण छान आलेला आहे असा जिलेबीला. तर अशा सगळी जिलेबी आपल्याला काढून आपण अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहे. आणि नंतर तुम्हाला पाहिजे तर लगेच इकडे काढल्या का इकडे तुम्ही पाकात टाकू शकता, पण मी नंतर टाकल्या आहे. त्या सगळ्या जिलेबी अगोदर तळून घेतल्या आणि नंतर मग एक एक करून आपल्याला या पाकात टाकून घ्यायचे आहे. आणि कमीत कमी 1 मिनटं तरी आपल्याला त्या पाकामध्ये डीप करून ठेवायचे, म्हणजे बुडवून ठेवायचे आहे. म्हणजे त्याच्यात तुमचा पाक आहे तर तो चांगला मुरेल आणि अशी तुमची जिलेबी आहे ती ज्युसी आणि एकदम छान होईल अशी. आता या बुडवून झालेल्या तुम्ही बघू शकता अशा मस्त. तर ते आपण 1 मिनटानंतर आपल्याला या प्लेटमध्ये काढून घेऊ अशा पद्धतीने. तर सगळे जिलेबी आपल्याला काढून घ्यायची आणि अशा करतच आपल्याला सगळे जिलेबी आपल्याला पाकात बुडवून घ्यायची आहे व्यवस्थित. तर या जिलेबी फ्रेंड्स एकदम झटपट 10 मिनटात तयार होतात. आणि या जर तुम्ही गावरानी तुपात तळल्या तर मग त्यांची टेस्ट अजूनच एकदम छान येते. आणि गुळात जर गुळाचा पाक केला तर मग तो पण एकदम टेस्टी लागते अशी. तर ही रबडी आपली आता तयार झालेली आहे. तर एका ताटात तुम्ही बघू शकता मी आता ही जिलेबी काढून घेतलेली आहे आणि त्याच्यात आपल्याला ही रबडी काढून घ्यायची. अशी घट्टसर मस्त आपली ही रबडी तयार झालेली. तशी मस्त ज्युसी जिलेबी आणि घट्टसर असली आपली रबडी ही तयार झालेली. तर झटपट पाहुणे आल्यावर किंवा तुमचा मूड जर झाला तर झटपट अशी जिलेबी आणि रबडी तुम्ही बनवू शकता. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जिलेबीची रेसिपी तर नक्की करून बघा आणि आवडल्यास रेसिपी कमेंटमध्ये कळवा. तोपर्यंत भेट.